नमस्कार, आज अकरा मे दोन हजार चोवीस, वार आहे शनिवार. maharashtra times आणि the Hindu वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा loksatta वृत्तपत्र मला मिळालेला नाही, कारण त्यांची वेबसाईट सध्याला हँग आहे. Okay, e paper dot Loksatta dot com तुम्ही त्या वेबसाईटवरती भेट देऊ शकता, पण ती सध्याला वर्क करत नाही आहे, त्यामुळे मी maharashtra times हे वृत्तपत्र घेऊन आलेलं आहे. पहा, दोन हल्लेखोरांना जन्मठेप, दाभोलकर हत्याप्रकरणी तावडे, पुनोळकर, भावे यांची निर्दोष मुक्तता. व यावरतीच आज लेख आलेला आहे की खरंच दाभोलकर यांना न्याय मिळाला का? पुराव्याअभावी तिघा जणांची निर्दोष मुक्तता तर दोघांना जन्मठेप देण्यात आलेली आहे. व अगदीच खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर अकरा वर्षांनी हा निकाल आलेला आहे कोर्टाचा व आता याची जी सुनावणी आहे ती हायकोर्टामध्ये होईल. मग कदाचित पहा, हायकोर्टाने जर हे दिलं म्हणजे प्र पत्र दिलं तर त्यानंतर सुप्रीम कोर्टात जाईल. पण पहा, ही जिथपर्यंत जाईपर्यंत वगैरे जर सर्व खैर पाह खऱ्या अर्थाने जर ही सर्व केस वगैरे जर पाहिली तर पहा, दाभोळकर यांना अद्याप न्याय मिळालाच नाही असं आपल्याला डायरेक्टली प्रथमदर्शनी तिथं दिसून येतं. ओके, म्हणजे पहा, दाभोळकर यांची हत्या झाल्यानंतर आपल्याकडे काय जादूटोणा विरोधी कायदा आला. म्हणजे हे एक दुर्दैव आहे की आपल्याला दाभोळकर यांची हत्या घडून सॉरी म्हणजे दाभोळकर यांना स्वतःच्या प्राणाची आहुती द्यावी लागली. त्यानंतर आपल्या महाराष्ट्रात देखील अंधश्रद्धा निर्मूलनचा कायदा येतो. म्हणजे हे थोडंसं अगदी चुकीचं आहे, कारण आपण अगदी महाराष्ट्र कसा आहे आपला पुरोगामी महाराष्ट्र विचाराचा राहिलेला आहे. मग त्याच्या पार्श्वभूमीवर दाभोळकरांच्या हत्येचं म्हणजे ज्यांनी हत्या केली त्यांना जर अकरा वर्षानंतर शिक्षा होते, ते पण पहा डायरेक्टली म्हणजे कठोर शिक्षा न होता काही जणांची निर्दोष मुक्तता, तर त्यामध्ये काही जणांना जन्मठेप होते. आता पहा, या न्यायालयाच्या निकालावरती आपल्याला भाष्य करायचं नाही आहे, पण अगदी जर पुरोगामी महाराष्ट्रामधील जर एखादी नागरिक म्हणून जर आपण बोलायचं म्हटलं तर हे जे शब्द मी स्पष्ट केले ते अगदी इथं लागू पडतील. त्यानंतर दाभोळकर यांना खराच न्याय मिळाला का, तर अगदी बिलकुल नाही असं आपल्याला डायरेक्टली प्रथमदर्शी मिळेल. कारण पहा, justice delay is justice denied. Okay, म्हणजे लेट जो मिळालेला न्याय असतो ना तो अगदी अमान्य असतो किंवा म्हणजे त्याला न्याय म्हणता येणार नाही असं आपलं इथं डायरेक्टली न्याय न्यायालय संदर्भात असू द्या किंवा दाभोळकर दाभोळकर यांच्या हत्येसंब संदर्भात असू द्या, हे आपलं तिथं स्पष्ट करता येईल. त्यानंतर नेक्स्ट न्यूज पहा, केजरीवाल यांना अंतरिम जामीन. काल जस्टिस खन्ना आणि जस्टिस दीपंकर दत्ता यांच्या खंडपीठाने अगदीच त्यांना जामीन दिलेले आहे. एक एक जूनपर्यंत ते जामीनवर असतील तर त्यानंतर दोन जूनला त्यांना सरेंडर करावं लागेल. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट न्यूज पहा, पवार ठाकरेंनी आमच्यासोबत यावे, नरेंद्र मोदी यांची ऑफर. व त्यानंतर लगेच विरोधी आणि जे हे आहेत म्हणजे सत्ताधारी आणि विरोधक यांच्यामध्ये परत एकदा जुंपलेली आपल्याला पाहायला मिळते. पहा, इथे लगेच उद्धव ठाकरे यांचे प्रत्यारोप वगैरे चालू आहेत, ते आपल्यासाठी काही गरजेचे नाहीत. पहा, फक्त इलेक्शनचं इयर आहे किंवा इलेक्शन चालू आहे या निमित्ताने आपल्याला ते न्यूज वाचायचे आहेत. त्यानंतर पुढे चला, आता पहा बाकीच्या न्यूज आपल्यासाठी तेवढ्याशा गरजेच्या नाहीत, कारण दाभोळकर यांच्या हत्येप्रकरणीचं जे निकाल आलं ना ते घेणं एक गरजेचं होतं, कारण महाराष्ट्राचे नागरिक म्हणून पण आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. त्यानिमित्ताने मी ती न्यूज घेतलेली आहे. आता पहा, बाकीच्या जर न्यूज पाहिलात तर अगदी इथे न्याय झाला आहे का हा लेख तुम्ही नक्कीच वाचून घेऊ शकता. जर शक्य झालं तर प्लीज वाचून घ्या, म्हणजे तुम्हाला पण समजून येईल की justice delay is justice denied मी असं का म्हणत आहे. त्यानंतर हरियाणातील नवी कुस्ती, म्हणजे पहा बीजेपी बी जे पीचं जे सरकार आहे ना तिथं कोसळण्याच्या कगारवर आहे, कारण तेथील जे तीन प अपक्ष आमदार आहेत ते सध्याला संपर्काबाहेर आहेत. ओके, व तिथं जर I N C त्यानंतर जे दुसरे विरो दुसरे पक्ष आहेत, ओके, ते जर एकत्र येऊन ह्या तीन अपक्षांना जर एकत्र घेतलं तर तिथं सरकार बनू शकतं. पण प्रॉब्लेम कसा आहे पहा, महाराष्ट्रात आणि हरियाणामध्ये ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये इलेक्शन आहेत विधानसभेचे. ओके, मग दोन चार दोन तीन महिन्यांसाठी परत एकदा सरकार येईल का तिथं किंवा न येईल, आता ही पाहण्यासारखंच आहे. त्यानंतर अगदीच बाजूच्या दिल्लीमध्ये जे वातावरण वगैरे तापलेलं आहे किंवा केजरीवाल परत बाहेर आलेली आहेत, मग त्यावरून जे वातावरण वगैरे तापेल, मग त्यामुळे हरियाणामधील जे अगदीच राजकारण आहे त्याकडे लक्ष देणं हे अगदी आपला एक काय म्हणतो एक इंटरेस्टिंग असेल असं आपलं इथं प्राथमिक दर्शी सांगता येईल. त्यानंतर ईडीला धक्का, आता ईडीने भरपूर प्रयत्न वगैरे केले तशा संदर्भात दिलेला, पण ही न्यूज आपल्यासाठी गरजेची का बिलकुल नाही पहा. ओके, आता अगदीच हे थोडंसं फास्ट फॉरवर्ड नेतोय तुम्हाला मी, पण पहा आजच्या खरंच वृत्तपत्रामध्ये जास्त काही बातम्या कामाच्या नाहीत. आता इथून तर पूर्ण राजकीय बातम्या होतात. त्यानंतर तेरा मे रोजी इलेक्शन आहे अकरा जिल्ह्यांमध्ये, तर प्लीज सर्वांनी मतदान करा. त्यानंतर आपण आता इथे maharashtra times थांबूयात. त्यानंतर द हिंदूमध्ये पण तशाच पद्धतीच्या बातम्या आहेत पहा. पहिली बातमी आपण घेतलेलीच आहे. त्यानंतर दुसरी बातमी पहा, दोन कन्व्हिक्ट आणि तीन ॲक्विट्स, म्हणजे तान तिघा जणांना सोडण्यात आलं आहे. दाभोळकर यांची पहिल्यांदा तिथं हे दिलेली आहे बातमी, फ्रंट पेजला तेच आलेली आहेत. त्यानंतर परत आता मूवी रिव्ह्यू आहेत, यामध्ये राजकुमार राव यांचं मूवी आलेलं आहे श्रीकांत I think, मग त्याबद्दल यांनी अगदीच चांगल्या पद्धतीने इथं मूवी रिव्ह्यू वगैरे दिलेला आहे. जर शक्य झालं तर तुम्ही पाहून घेऊ शकता. पण पहा यू पी एस सी आणि एम पी एस सी आहे, म्हणजे अगदीच एम पी एस सीची पण तारीख आहे. ज्या विद्यार्थ्यांची परीक्षा नाही आहे त्यांनी नक्की पाहिलं तर चालेल, पण जे यू पी एस सी आणि एम पी एस सीचे विद्यार्थी आहेत त्यांनी पुन्हा पाहिलं तरी चालेल असं आपल्याला म्हणता येईल. त्यानंतर पुढे चला पहा, आजच्या वृत्तपत्रामध्ये एकही अन्य बातम्या काही कामाच्या नाही आहेत. आता आणखीन एक बातमी आहे जी की मॉडेल कोड ऑफ कंडक्टबद्दल आहे. पण कालची न्यूज I hope तुम्हाला सर्वांना माहिती असेल की आपण हे केलेलं होतं पहा, एक चर्चेला घेतलेली न्यूज होती, जसं वरून वरून आलेलं होतं की आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा सायबर सिक्युरिटीमुळे भारतीय इलेक्शनमध्ये थोडंसं फेरफार वगैरे केली जाईल असं कालच्या न्यूजमध्ये म्हणण्यात आलं होतं. पण आज अमेरिकन परराष्ट्र मंत्रालयाने जी रिपोर्ट कालची देण्यात आली होती ना, त्यावरती त्यांनी लगेच प्रेस कॉन्फरन्स वगैरे करत म्हटलेलं आहे की भारतामध्ये तशा पद्धतीने काहीच चॅलेंजेस वगैरे आले नाहीत किंवा भारताची जी निवडणूक आहे ती फ्री अँड फेअरच होत आहे असं त्यांनी परत एकदा सांगितलेलं आहे. मग त्या रिपोर्टचं काही व्हॅल्यू राहिली का? बिलकुल नाही. मग ते परीक्षेला येईल का? तर बिलकुल नाही. म्हणजे पहा, आपण विनाकारण बालकी खाल निकालना हे सोडून द्यायला हवं. अगदी तशा पद्धतीने the model code of conduct झालेलं काय पहा, अगदीच खरगे यांनी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला पत्र लिहिलेलं होतं की तुम्ही आकडेवारी का लेट जाहीर करत आहात. म्हणजे पहा, पहिलं जेव्हा सॉरी एकोणीस एप्रिलला जे इलेक्शन झालं ना त्याची आकडेवारी आपल्याला एक आठवड्यानंतर प्राप्त झाली किंवा दोन दिवसानंतर त्याची आकडेवारी वगैरे येत होती. ओके, मग ही आकडेवारी एवढ्या उशिरा का येत आहे? कारण चोवीस तासामध्ये तुम्हाला आकडेवारी द्यायचं असतं असं इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला खरगे यांनी पत्र लिहिलेलं होतं. ओके, मग त्या पत्राचा अहवाल देत किंवा म्हणजे त्या पत्राला परत उत्तर देत इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने त्यांच्यावरती खूपच ताशेरे वगैरे ओढलं किंवा म्हणजे त्यांना खूप हे केलेलं आहे. मग त्यानिमित्ताने हा मॉडेल कोड ऑफ कंडक्टचा वगैरे लेख आलेला आहे, पण हा आपल्यासाठी काही गरजेचा नाही, कारण वरून वरून याला चर्चाला वगैरे घेतलेला आहे. ओके, मग ओरली जर घेतलेलं असेल तर आपण याला हे करू शकणार नाही, काय म्हणतो आपण, जास्त डीपली वगैरे जाता येणार नाही यामध्ये, त्यामुळे मी पण याला स्किप करत आहे. हा लेख आहे. ओके, जर शक्य झालं तर वाचून घेऊ शकता, कारण इंग्लिश इम्प्रूव्ह होईल तुमची. बाकी तर पहा, fresh water quest the likely new gold hunt. आता जर शक्य असते तर मी नक्कीच घेतलं असतं, पण पहा आता परीक्षेचा काळ आहे व परीक्षेच्या काळामध्ये अशा म्हणजे लो वेटेज ज्या बातम्या असतात त्यांना आपण जास्त व्हॅल्यू देत नाही आहे, त्यामुळे मी या सर्व बातम्यांना स्किप करण्यासाठी सांगत आहे. ओके, त्यानंतर पहा प्रज्वल रेवन्ना यांची केस वगैरे दिलेली आहे, परत परत तेच आहेत. ओके, जर शक्य झालं तर अन्य एका शिक्षकाचं वगैरे तुम्ही प्रज्वल रेवन्नाची केस वगैरे जर माहितीच नसेल तुम्हाला काय झालेलं वगैरे आहे तर दुसऱ्या शिक्षकांची वगैरे व्हिडिओ तुम्ही पाहून घेऊ शकता, यूट्यूबवरती भरपूर आहेत. मग आपण त्याबद्दल वेळ वगैरे वाया घालू नये, कारण हा परीक्षेला प्रश्न येणार नाही, त्यामुळे आपण स्किप करूयात व आता इथे थांबूयात आपण. पहा आजच्या वृत्तपत्रामध्ये फक्त दोन बातम्या कामाच्या होत्या, एक दाभोळकर यांची न्यूज होती. ओके, त्यामुळे मी घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे थांबूयात. याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.